नमस्कार. आज आपण सर्वोच्च न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे की प्रत्येक शिक्षकाला शिक्षक पात्रता परीक्षा पास होणं अनिवार्य आहे, परंतु यामध्ये अनेक संभ्रम महाराष्ट्राच्या शैक्षणिक वातावरणामध्ये तयार होऊन विचित्र पद्धतीने जेव्हा आपण चर्चा पाहतो आहोत त्या चर्चेसंदर्भात निश्चितच बोललं पाहिजे असं आम्हाला वाटतं. कारण महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाचे भवितव्य घडवणारा आणि या देशाचा एकंदरीत राष्ट्र उभारणीचा कणा म्हणून आपण शिक्षकाकडे पाहत असतो. शिक्षकाचा दर्जा तसा उच्च आहे. शिक्षकीय पेशामध्ये एक प्रकारचं पावित्र्य आहे. शिक्षकाकडे पाहण्याचा दृष्टिकोन समाजमनाचा निश्चितच आदरयुक्त आहे. मग या सर्व गोष्टी असतानाच सर्वोच्च न्यायालयाचं एक परिपत्रक येऊन आढळतं आणि त्या परिपत्रकामध्ये स्पष्ट उल्लेख होतो की शिक्षकाला बदलत्या काळानुसार अपडेट राहण्यासाठी आणि येणाऱ्या आव्हानाला सामोरं जाणाऱ्या पिढ्या तयार करण्यासाठी टीएटी परीक्षा देणं अनिवार्य आहे आणि ते पास झालं पाहिजे अशा पद्धतीची त्यामध्ये एक अट टाकण्यात आलेली आहे. आता आपण यावर थोडंसं विचार करणं गरजेचं आहे. खास खास करून शिक्षकांना या माध्यमातून सांगणं असं आहे की ही अनिवार्य केली असेल तर निश्चित त्याचं स्वागतच करायला पाहिजे, पण स्वागत करत असताना सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा शिक्षकाकडे पाहत असताना मानवी दृष्टिकोन कुठेतरी पाहिला का नाही याबद्दल आज शंका उपस्थित होताना दिसते आहे. कारण आज वीस वीस तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष हा शिक्षक पिढ्या घडवतो आहे. त्याच्या नजरेखालून खरं तर एक नवीन शैक्षणिक धोरण पूर्णतः गेलेलं आहे, दुसरं नवीन शैक्षणिक धोरण त्यात तो सर्व्हिस करतो आहे. पाच पाच वर्षाचे अभ्यासक्रम पाहिले, अभ्यासक्रम बदलाचा कालावधी हा पाच वर्षाचा जर आपण पकडला तर एका एका शिक्षकांनी किमान पाच पाच बदललेली अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना शिकवलेले आहेत. याचा अर्थच आहे की त्यांच्यासोबत एक मोठा अनुभव आहे. मग अशा अनुभवाला काही महत्व आहे का नाही? एकीकडे आपण अनुभव हाच गुरु असं म्हणतो, एकीकडे आपण अर्वे गुरु, ज्ञानाला गुरु म्हणून संबोधतो. मग हे सगळं असताना मग या अनुभवी शिक्षकासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाची भूमिका स्पष्ट दिसत नाही. हा, हे निश्चित आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र असे बदल घडून आणायचे असतील आणि आपला विद्यार्थी हा आंतरराष्ट्रीय स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर सक्षमपणे पुढे जावा असं वाटत असेल तर शिक्षण क्षेत्रातील बदलाला शिक्षकांनी स्वीकारलं पाहिजे. ही अत्यंत व्यवहारपूर्ण परिपूर्ण अशी ही संकल्पना आहे. परंतु सगळ्याच शिक्षकांना एकाच जात्यामध्ये घालायचं अशा पद्धतीची जी भरडण्याची प्रक्रिया आहे ही मात्र निश्चित स्वागत करण्यासारखी नाही. म्हणून याला विविध शिक्षक संघटना आज आपल्याला विरोध करताना दिसत आहेत. आणि या संघटनेची मागणी रास्त आहे की अनुभवालाही तुम्ही थोडंसं वेटेज द्या आणि आज जे काही नवीन येऊ पाहणारे शिक्षक आहेत यांच्यावर अशा पद्धतीची चाळणी लावली तर निश्चित हे शिक्षक येणाऱ्या दहा वर्षानंतर ज्या काही शिक्षण क्षेत्रातल्या समस्या आहेत, जी आव्हानं आहेत ते पेलण्यासाठी तयार असतील. नाही तर सहा सात वर्षाची सर्व्हिस असलेल्या शिक्षकांना तुम्ही जर अशा पद्धतीनं परीक्षेला सामोरं जायला सांगत असाल आणि त्यांच्यासोबत एक आत्ता आत्ता स्पर्धा परीक्षेची तयारी करू पाहणारा शिक्षक स्पर्धेमध्ये उतरत असेल तर मला इथं राजर्षी शाहू महाराजांचं आरक्षणाचं धोरण खरं तर पटवून सांगत असताना त्यांनी एक उदाहरण दिलेलं होतं. ते उदाहरण असं होतं की जे काही म्हातारी घोडे आहेत, जे काही खऱ्या अर्थाने कमकुवत आहेत, त्या कमकुवत यांना त्यांनी वेगळं खाद्य ठेवलेलं होतं आणि जे उमदे आहेत त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने त्यांची ती स्पर्धा होती. आज आपल्या क्षेत्रात सुद्धा तशाच शिक्षण क्षेत्रात सुद्धा त्या गोष्टीचा विचार होणं गरजेचं आहे. म्हणून जे काही आज संभ्रम निर्माण झाला, एक भीतीचं वातावरण तयार करण्याचा जो काही प्रकार चालू आहे, उद्या शिक्षकांना विद्यार्थी म्हणतील की तुम्ही सुद्धा परीक्षा देताय का? म्हणजे परीक्षा शिक्षकाच्या आयुष्यामध्ये कधी संपणार आहे का नाही? परीक्षेतून पात्रताधारक पुढे लोकांना समुपदेशन करणारा शिक्षक घडत असतो आणि त्याच्या आयुष्यात पुन्हा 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 अशा जर परीक्षा येत असतील तर हे शिक्षण क्षेत्राला लागलेली उतारावस्था असते असू शकते, पठारावस्था असू शकते. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने मानवी दृष्टिकोन समोर ठेवून खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्राकडे पाहत असताना या टीएटी सारख्या परीक्षेमधून एक मोठा वर्ग जो अनुभवी आहे त्यांना ओघळण्यात आलं पाहिजे आणि जो नव्याने या क्षेत्राकडे येऊ पाहतोय त्यांच्यासाठी मात्र अशा परीक्षेच्या माध्यमातूनच निवड चाचणी होणं हे मात्र रास्त आहे. म्हणून टीएटी जर अनिवार्य झालीच येणाऱ्या काळामध्ये तर हे जे काही क्लासेसवाले आहेत, अगदी पात्रता नसलेली क्लासेसवाले अगदी छोट्या छोट्या मीडियाच्या माध्यमातून जे तत्वज्ञान पाजळत आहेत की शिक्षकांनी टीएटीची तयारी अशी करायला पाहिजे, टीएटीची टीएटीचा अगदी फॉर्म कसा भरावा हे सुद्धा शिक्षकांना जर सांगत असतील तर हे शिक्षण क्षेत्राला कोण्या दिशेने आपण घेऊन चाललेलो आहोत यावर सुद्धा विचार झाला पाहिजे. म्हणून शिक्षण क्षेत्रातल्या तज्ज्ञ मार्गदर्शकांना निश्चित या माध्यमातून एक संदेश आहे की आपण सर्वांनी एकत्र येऊन या क्षेत्रामध्ये या परिस्थितीला कसं सामोरं जायचं यावर चिंतन होणं अपेक्षित आहे आणि हीच खरी येणाऱ्या काळाची मागणी असणार आहे.